नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी मित्रांनो, PM kisan yojana आणि namo shetkari योजनेचे येत्या 3 दिवसात ₹6000 रुपये जमा करण्यात येणारे शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. तर मित्रांनो, आचारसंहिता चालू असताना हे पैसे कसे जमा होणार, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, आचारसंहिता असतानाही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ₹6000 रुपये जमा केले जाणार आहेत, कारण namo shetkari सन्मान निधी योजनेचे हे ₹6000 रुपये जमा केले जाणार आहेत. namo shetkari आणि PM kisan yojana दोन्ही मिळून ₹6000 रुपये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काही दिवसापूर्वीच 16वा हप्ता आणि namo shetkari सन्मान निधी योजनेचे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले होते. पण त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आले नव्हते, कारण त्यांच्या काही तांत्रिक अडचणी होत्या. eKYC असेल, लँड सीडिंग नो असेल किंवा बँकेला आधार सीडिंग नसेल, अशा शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले नव्हते. तर त्यांना 31 मार्चपर्यंत त्यांनी हे पूर्ण कामं करून घ्यायचे असं सांगण्यात आलेलं होतं आणि त्याच्यानंतर 31 मार्च रोजी त्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा करण्यात येणार असंही सांगण्यात आलेलं होतं. मित्रांनो, तुम्ही जर अपात्र असाल किंवा तुम्हाला हे ₹6000 रुपये मिळाले नसतील तर लवकरात लवकर येत्या 3 दिवसात तुमची eKYC done आहे की नाही बघून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या लँड सीडिंग नो आहे का येस आहे हे पण बघून घ्या आणि आधार सीडिंग ही लवकर करून घ्या, कारण 31 मार्चला namo shetkari सन्मान निधी योजनेचे 2000 आणि तसे दोन्ही हप्ते मिळून 4000 आणि PM kisan योजनेचे 2000 असे एकंदरीत ₹6000 रुपये हे 31 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.